अक्षय पवार. माझा भाऊ होता अक्षय नलवडे. त्याला गुरुवारी रात्री खेळत होतो म्हणून जरा छातीत दुखत होतं. रात्री अकराच्या दरम्यान आम्ही त्याला साई अमृत हॉस्पिटलला नेलं. साई अमृत हॉस्पिटलला त्याची ट्रीटमेंट झाली थोडीफार, त्याला इंजेक्शन वगैरे दिलं. मग तिथून आम्हाला थोडं त्यांचं भीती दाखवत होते म्हणून इन्सिक्युरिटी वाटत होती, म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं दोघंजणं पाठवली, इथं आणू देत का म्हणून त्याला. तर ह्यांचे ॲम्ब्युलन्स घेऊन ह्यांचा डॉक्टर घेऊन तिथं त्याला तिथनं इकडं आणला. मग इथनं इकडं आणल्यावर यांनी रिपोर्ट काढले सकाळी, एन्जिओग्राफी यांनी वगैरे केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर शुक्रवारी सकाळी रिपोर्ट सगळे नॉर्मल आले होते. रिपोर्ट नॉर्मल आल्यावर डॉक्टर म्हटले की एक दिवस I C यूत आणि दोन दिवस जनरलमध्ये आपण ठेवूया. तर एक दिवस त्याला I C यूमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी सेमी I C यूमध्ये ठेवला. तर सेमी I C यूमध्ये त्याला त्रास होत होता, तो मायक्रो युनिटचा तो आवाज आवाजामुळे त्याला त्रास होता, त्यामुळे त्याला तिथून जनरलमध्ये बाहेर काढला. तर त्या डॉक्टर म्हटले तुमच्या जबाबदारी, त्याला जनरलमध्ये आपण ठेवूया. तर ठीक आहे म्हटलं. डॉक्टर म्हटले त्याच्यापाशी तुम्ही चोवीस तास बसणं गरजेचं आहे. चालतंय म्हटलं, आम्ही बसतो तिथं, त्याला जर काही त्रास झाला तर सांगतो म्हटलं. तर ठीक आहे म्हटलं, तसं त्याला त्रास काय झाला तर सांगा. मग तिथं आम्ही बसलो बसलो त्याला काही त्रास नाही. डॉक्टरांना म्हटलं त्रास नाही, रिपोर्ट नॉर्मल म्हटलं. आम्ही त्यांना म्हटलं डिस्चार्ज तुम्ही देणार आहे का? तर डॉक्टर म्हटले ठीक आहे, उद्या डिस्चार्ज देऊया. म्हणजे रविवारी म्हटले डॉक्टर अडीचचं इंजेक्शन देऊन आपण त्याला डिस्चार्ज देऊया. आणि अडीच वाजता त्याला इंजेक्शन दिलं. चार वाजता चार साडेचार चारच्या दरम्यान घरी नेलं. घरी नेल्यानंतर संध्याकाळ त्यांनी ज्या मेडिसिन लिहून दिल्या होत्या त्या मेडिसिन आम्ही मेडिकलमधनं घेतल्या आणि वरून इथं दाखवायला आलो आम्ही दवाखान्यात. दवाखान्यात दाखवल्या आणि ते म्हटले ओके म्हणून त्या आम्ही गोळ्या त्याला चालू केल्या. मग रविवारपासून आता तिसरा चौथा दिवस गुरुवारी सकाळी त्याला छातीत दुखत होतं म्हणून त्याला आम्ही दवाखान्यात आणला. तर दवाखान्यात आणल्यावर इथं त्यांनी प्रो प्रोसिजर काय लवकर घेतली नाही. इथून आत न्यायलाच त्याला पाच मिनटं लावली. इथं डॉक्टर नव्हतं ना कोण नव्हतं, कोणतरी नर्स होत्या, काय त्यांनी म्हणजे दक्षता काही नीट घेतली नाही आणि त्यांच्या त्या हलगर्जीपणामुळं आमचा
याच्या खाली तो जे डॉक्टर होते, कुठले डॉक्टर आहेत जे ट्रीटमेंट करत होते त्यांचं नाव?
भूषण पाटील डॉक्टर होते. भूषण पाटील डॉक्टरांचा आम्ही आठ वाजता वाट बघत होतो. आठ वाजल्यापासून ते साडे अकरा वाजता आत्ता आलेत आणि वरून त्यांच्या हलगर्जीपणामुळे ते आता अंग काढून घ्यायला लागलेत. माझे काही चुकीचं नाही, हे नाही, ते नाही. इथं येऊन त्याला जर उपचार जरी वेळेवर दिला असता तरी त्याला काही झालं नसतं. इथं आलो आणि उपचार पण त्याला वेळेवर दिलं नाही, त्यामुळं त्याची अशी अवस्था झालेली आहे आता.
ह्या पुढचा तुमचा स्टँड काय राहणार?
त्याला जोपर्यंत इथं न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. मग आम्हाला कोणत्या पण टोकाला जावं लागेल, काही पण आम्ही करायला तयार आहे आता.
तुमचं नाव सांगा.
अक्षय पवार.
नमस्ते, अ, मी डॉक्टर भूषण पाटील. मी मंगलमूर्ती हॉस्पिटल सातारा येथे अ, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो. तर अ, मा- आज अ, आमच्या हॉस्पिटलला एक सकाळी साडेआठच्या संदर्भ स- सुमारास पेशंट अ, अक्षय अशोक नलवडे हा ब्रॉड डेड म्हणजे मृत अवस्थेमध्येच आला. तर त्याचं ब मागचा संदर्भ म्हणजे सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता. त्या संदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल येथे ॲडमिट झाला होता. तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे याची कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्त पातळ व्हायचं इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ सेव्हिंग डॉक्टरांनी तिथे दिलं. त्यानंतर पेशंटचा त्यांना पेशंटला काही वादविवाद झाले असेल, त्यांनी अँजिओग्राफी करायला डॉक्टरांनी सांगितले, पण पेशंटला तिथं अँजिओग्राफी न करता पेशंटला तिथनं डामा डिस्चार्ज घेऊन ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाले. ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं, पेशंटचे इको केला. इकोमध्ये हृदय फार कमकुवत झालं होतं. हृदयाची पंपिंग कपॅसिटी ही चाळीस टक्केच होती. तर ते कमकुवत असल्यामुळे नातेवाईकांना मी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे, ह्याच्यामध्ये हृदयाचे ठोके कधी वाढणार, कधी कमी होणार किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो. आता रक्तपातळीचं इंजेक्शन दिल्यामुळे आपल्याला अँजिओग्राफी करून बघायला लागेल की गुठळी शिल्लक आहे, तर वय कमी आहे पेशंटचं, त्यामुळे गुठळी शिल्लक आहे का नाही ते खात्री करायला अँजिओग्राफी आम्ही केली. अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं पेशंटला जे सांगितले अँजिओग्राफी नॉर्मल आहे, पण हृदय त्यांचं कमकुवत असल्यामुळं पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी आपल्याला ॲडमिट ठेवायला लागेल. पेशंटच्या नातेवाईकांची परिस्थिती नव्हती किंवा पेशंटची आर्थिक बाजू कमी होती, त्यामुळे नातेवाईक वारंवार डिस्चार्ज मिळावा यासाठी विनंती करत होते. आम्हीच विनंती करून पेशंट कमी वयाचं आहे, अचानक मृत्यूचं कारण आहे, त्यासाठी पेशंटला आपण सेमी I C यूमध्ये ठेवूया. पेशंट सेमी I C यूमध्ये आम्ही ठेवला. तिथं पण नातेवाईकांची आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी जनरल वॉर्डमध्ये आमचा पेशंट ठेवा, काय व्हायचं ते होऊ द्या असं आम्ही म्हणलं. असं लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायला लागेल. जर लेखी स्वरूपात त्यांनी दिलं, आमची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं जनरल वॉर्डमध्ये पेशंटमध्ये ठेवा. ते जनरल वॉर्डमध्ये पेशंटचे उपचार केले. आपण रोजच पेशंटचे नातेवाईकांना डिस्चार्ज द्या, डिस्चार्ज द्या, पेशंट आमचा बरा आहे, चांगला आहे. मग आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट, नातेवाईक विनंती करतात या कारणामुळे डिस्चार्ज केला. डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता. आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पहाटे तो अचानक काहीतरी करत असताना अचानक चक्कर येऊन पडला आणि त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला आणलं. हॉस्पिटलमध्ये आणेपर्यंत पेशंट मृत होता.
तर हे सडन कार्डियाक डेथ आहे. हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी होऊ शकतो, पण नातेवाईकांचं म्हणणं आहे की आमच्या पेशंटचे उपचार व्यवस्थित नाही झाले, त्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी जमा केली, लोकं जमा केली, थोडंसं धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली, असं बराचसा त्रास दिला. शेवटी आम्ही म्हणलं की जे काही रितसर असेल, जर आमची काही चूक असेल तर आम्ही आम्ही ते ॲक्सेप्ट करू, पण चूक नाही तर विनाकारण आम्हाला असा त्रास देणं चुकीचं आहे.